दीपक भाऊ आहेत का लाईनवर?
हो, नमस्कार भाऊ, बोला.
नमस्कार नमस्कार भाऊ, आमचं लक्ष आहे तुमच्याकडे.
धन्यवाद.
हा, आम्ही बघतोय तुम्हाला, तुमचा सगळ्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, काळजी करू नका.
हो, धन्यवाद.
हा, आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मग जे अधिकारी आहेत त्यांना पण सांगतो, तुमच्या तब्येतीला जर काही झालं तर हे चांगलं राहणार नाही महाराष्ट्रासाठी.
हो, बरोबर.
हे आमचं लक्ष आहे तुमच्यावर, काळजी करू नका. आम्ही येतो भेटायला 2 दिवसात.
चालतंय चालतंय, हो, धन्यवाद.
चालतंय भाऊ, हो हो हो.
तर मंडळी, अशा पद्धतीची एक ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. मंगेश साबळे आणि धनगर STमधनं आरक्षणाची मागणी करणारे दीपक बोऱ्हाडे यांच्यामधला हा संवाद व्हायरल झालेला आहे. काल लाखोंच्या संख्येने धनगर समाज हा जालना या ठिकाणी दाखल झालेला होता आणि या समाजाचं नेतृत्व करत होते दीपक बोऱ्हाडे. ते गेली 6 दिवस उपोषणाला बसलेले आहेत आणि या उपोषणाच्या दरम्यान तुमची प्रकृती ही तुम्ही सांभाळली पाहिजे, प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे, यासाठी मंगेश साबळे यांनी त्यांच्याशी फोनवरून संवाद साधलेला होता, तो आम्ही तुम्हाला ऐकवला. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.